विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुन्हा एकदा एक नवीन अपडेट, पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलोय. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नव्यानं राज्यामध्ये पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. काय आहे अपडेट, नेमकी किती पदांसाठी भरती होणार, परीक्षा आपली कधी होऊ शकते आणि तयारीला साधारणतः किती दिवस वेळ मिळेल, या सर्व गोष्टींच्या अनुषंगानं पुढच्या 5 ते 10 मिनिटांमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी काय आहे अपडेट. डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, आजच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामधली ही बातमी आहे. राज्यामध्ये 7,500 तर मुंबईमध्ये 1200 पदं, म्हणजेच एकंदरीतच 9,000 पदांची भरती ही आता पुन्हा एकदा डिसेंबरमध्ये होणार आहे. आणि या संदर्भामध्ये मागच्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा विधानसभेमध्ये घोषणा केलेली होती. आता त्या सर्व गोष्टींना खऱ्या अर्थाने आता वेग आलेला आहे, कारण आता पुढच्या काही दिवसांमध्ये अर्थात सप्टेंबरमध्ये आपल्याला माहिती आहे राज्यामध्ये आचारसंहिता सुरू होत आहे आणि ही आचारसंहिता सुरू होण्याच्या पूर्वी ही भरती प्रक्रिया सुरू होईल याची दाट शक्यता आहे. तेव्हा मागच्या भरतीमध्ये थोड्या मार्कांनी ज्या विद्यार्थ्यांचं राहिलं आहे अशा विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सुवर्ण संधी आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचं आता 12वी झालंय आणि ज्यांना आता नव्यानं तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांना सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. काय आहे बातमी थोडक्यात समजून घेऊया. बघा, या ठिकाणी राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारणतः 7,500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस 1200 पदं आहेत. राज्यात 2022-2023 मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. म्हणजेच या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की डिसेंबरमध्ये पुन्हा भरती होत आहे, हे लक्षात घ्या. जवळपास 35,000 जागा आता भरल्यानंतर पुन्हा एकदा या 9,000 जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू होत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोरोना काळामध्ये सुमारे 3 वर्ष राज्य पोलीस दलात भरती झालेली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 व आता 17,000 पदांची मोठी पोलीस भरती राज्यात झाली, परंतु त्या तुलनेत आणखी 7 ते 8,000 पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500 पदांसाठी भरती होण्याची शक्यता आहे आणि मुंबईमधली 1200 पदं. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, या ठिकाणी स्पष्टपणे ही बातमी आहे. मागच्या काही दिवसांमध्ये विधानसभेत माननीय उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, हे लक्षात घ्या.
आता ही सगळी भरती प्रक्रिया सुरू तर होईल, पण तत्पूर्वी आता जी भरती प्रक्रिया चालू आहे सध्या 17,471 पदांचं, त्याबाबत सुद्धा अपडेट आहे. बघा काय म्हटले, तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची 14,471 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्वच जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. म्हणजेच हे लक्षात घ्या, आता जी भरती प्रक्रिया चालू आहे जवळपास 25 जिल्ह्यांमधली भरती प्रक्रिया जवळजवळ झालेली आहे. उर्वरित जिल्ह्यांची पोलीस भरतीची प्रक्रिया आता सुरू आहे, ती लवकरात लवकर म्हणजेच सप्टेंबर अखेरपर्यंत पूर्ण करायचं आहे. आणि मग त्यानंतर हे लक्षात घ्या, त्यानंतर या नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे, हे लक्षात घ्या. आणि प्रशिक्षण केंद्राची जी क्षमता आहे, सध्या राज्यामध्ये 10 पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता ही आता वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच पोलीस प्रशिक्षण केंद्र ज्या ठिकाणी ही सगळी मुलं ट्रेनिंग घेतात तिथली क्षमता सुद्धा आता वाढवण्यात आलेली आहे, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या गोष्टीतनं आपल्याला काय समजलं की आता ही पोलीस भरतीची प्रक्रिया आहे ती साधारणतः किती दिवसामध्ये सुरू होऊ शकते. एक लक्षात घ्या, यांनी डिसेंबर म्हटलेलं आहे, पण मला असं वाटतं की साधारणतः आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच या पोलीस भरतीचं नोटिफिकेशन निघेल. साधारणतः तुमच्याकडून फॉर्म भरून घेतले जातील आणि डिसेंबरमध्ये, जसं यांनी सांगितलेलं आहे, डिसेंबरमध्ये ह्या प्रक्रियेला सुरुवात होईल, या भरती प्रक्रियेला सुरुवात होईल. म्हणजे आपण आत्तापासून जरी विचार केला तरी ऑगस्ट महिन्याचे आपल्याकडे आता हे 10 दिवस आहेत, पूर्ण सप्टेंबर महिना आहे, पूर्ण ऑक्टोबर महिना आहे, पूर्ण नोव्हेंबर आहे, आणि त्यानंतर डिसेंबरचे काही दिवस मिळतील. म्हणजे साधारणतः 3.5 ते 4 महिन्याचा कालावधी आपल्याला उपलब्ध होत आहे की या कालावधीमध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून पुन्हा एकदा नवीन जोमानं या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, खऱ्या अर्थानं आपण असं म्हणूया की आता नाही तर परत कधीच नाही, कारण ह्या 1-1.5 वर्षामध्ये आपण पाहतोय की किती जास्त प्रमाणात ही भरती प्रक्रिया सुरू आहे. अगोदर 18,000, आता 17,441 आणि आता पुन्हा जवळपास 7,500 ते 9,000 एवढ्या जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू होत आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आणखी एक नवीन अपडेट किंवा आणखी एक नवीन गोष्ट तुम्हाला सांगतो की मागच्या भरती प्रक्रियेमध्ये, म्हणजे आता ही जी भरती प्रक्रिया सुरू आहे यामध्ये अनेक विद्यार्थ्यांनी आंदोलनं केलेली होती की आमचं वय वाढलं, वय वाढलेला जो GR आहे तो 31 डिसेंबर 2023 ला संपलेला होता. मग आता आम्हाला या भरती प्रक्रियेमध्ये ज्यांचं वय संपले त्यांना एक संधी भेटावी. पण दुर्दैवानं या भरती प्रक्रियेमध्ये जी आता सुरू आहे 17,471 पदांची, यामध्ये त्या मुलांना वय वाढवून भेटलेलं नव्हतं. तेव्हा विधानसभेत मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत गृहमंत्र्यांनी मागच्या एक महिन्यापूर्वी साधारणतः घोषणा केली होती की आता जी डिसेंबरमध्ये आपण भरती घेणार आहोत त्या डिसेंबरच्या भरती प्रक्रियेमध्ये ज्यांचं वय संपलंय अशा विद्यार्थ्यांना एक संधी आपण देणार आहोत. म्हणजेच वय संपलेल्या उमेदवारांना सुद्धा या नवीन भरतीमध्ये एक संधी मिळणार आहे. तेव्हा आता आपण सर्वांनी जोरदार तयारी करायची आहे. पुन्हा एकदा अंगात खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 4 महिन्यामध्ये पोलीस भरतीचा खऱ्या अर्थानं तुम्ही जर प्रामाणिकपणे अभ्यास केला तर अभ्यास होऊ शकतो, लक्षात घ्या. पण प्रामाणिकपणा तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्ही जर टाइमपास करत करत अभ्यास करत असाल तर मग 4 महिने काय, तुम्ही 2 वर्ष अभ्यास केला तरी वेळ कमीच आहे. पण प्रामाणिकपणे अभ्यास केला तर 4 महिन्यात सुद्धा प्रयत्न केले तर तुम्ही 100% याच्यामध्ये भरती होऊ शकतात, हे लक्षात घ्या. आपल्याला जेवढी लेखी परीक्षेची तयारी करायची आहे तेवढीच आपल्याला ग्राउंडची सुद्धा तयारी करायची आहे, हे लक्षात घ्या. आणि आत्तापासून सुरुवात कराल तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तुम्ही भरती व्हाल. कारण आपण पाहतोय, याच्या अगोदर पाहिलं आपण की मुलं 2-2, 3-3, 4-4 वर्ष तयारी करतात. दुर्दैवानं कधी जाहिरात येत नाही, कधी वेगवेगळ्या आंदोलनं, वेगवेगळ्या निवडणुका, ह्या सगळ्या गोष्टींमुळं, काही कोर्ट केसेस, या सगळ्या गोष्टींमुळे भरती प्रक्रिया लांबणीवर पडते. पण आता सुदैवानं या पोलीस भरतीची जी प्रक्रिया आहे ती मागच्या 1-1.5 वर्षापासून आपण पाहतोय की खूप चांगल्या प्रकारे सुरळीत पद्धतीनं सुरू आहे आणि आता डिसेंबरमध्ये नव्यानं पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू होत आहे. तेव्हा चांगला अभ्यास करायचा आहे. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये, या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करण्यासाठी, तुम्हाला वेळोवेळी योग्य सल्ला देण्यासाठी ignite academy सदैव तुमच्या सोबत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ignite academy ची आपली ही ऑनलाईन टेस्ट सिरीज आहे. ज्यांना असं वाटतं की आमचा अभ्यास खूप चांगल्या प्रकारे झालेला आहे त्यांच्यासाठी ही टेस्ट सिरीज आहे. टॉपिक वाईज 100, सब्जेक्ट वाईज 40 आणि फुल लेंथच्या 60 अशा एकूण 200 टेस्ट फक्त 99 रुपयामध्ये आहेत. ठीक आहे. त्याच पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीची ही रेकॉर्डेड बॅच फक्त 1199 रुपयामध्ये आपल्याकडे आहे. यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण सिलेबस खूप चांगल्या प्रकारे ignite academy च्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी पूर्ण केलेला आहे. तेव्हा तुमच्या यशामध्ये ही बॅच नक्कीच तुम्हाला खूप महत्त्वाचं गायडन्स करेल याची मी तुम्हाला खात्री देतो. यासाठी ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे पोलीस भरतीबाबत नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.